शिवजयंती नाव घेणं सोपं, विचार जगणं अवघड. शिवजयंती कधी असते? एकोणावीस फेब्रुवारीला की तिथीनुसार? हा प्रश्न आपण दरवर्षी विचारतो, चर्चा करतो आणि कधी कधी याच प्रश्नावर वादही होतात. पण एक क्षण थांबून कधी विचार केलाय का? जर शिवजयंती फक्त तारीख असती तर ती इतकी वर्ष आपल्या मनात जिवंत राहिली असती का? खरं सांगायचं तर शिवजयंती हा एक दिवस नाही, तो एक विचार आहे. आणि तो विचार फक्त दोन दिवस नाही तर तीनशे पासष्ट दिवस जिवंत राहायला हवा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मोठ्याने घेतो, पण त्यांच्या विचारांकडे तितक्याच गांभीर्याने पाहतो का? आपली शिवजयंती आज फक्त मिरवणुकीत दिसते आहे का, की माणूस घडवण्यातही दिसते आहे? विद्यार्थी मित्रांनो, या देशाच्या इतिहासात अनेक राजे होऊन गेले, पण शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेणारे राजे किती होते? निसर्ग जपण्याचं महत्त्व जाणणारे राजे किती होते? समुद्राचं आणि आरमाराचं सामर्थ्य वेळेआधी ओळखणारे राजे किती होते? इतिहासात असे फारच थोडे राजे आहेत आणि त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव अत्यंत मानाने घेतलं जातं. म्हणूनच महाराजांची जयंती दोनदा साजरी झाली तरी त्यात गैर काहीच नाही. गैर आहे ते महाराजांचे विचार फक्त उत्सवापुरते मर्यादित ठेवण्यात. आज अनेकदा आपण पाहतो की महाराजांच्या नावावरून लोक एकमेकांशी भांडतात, पण ज्या राजाने आपल्याला स्वराज्य दिलं त्यांना एखाद्या गटाचा किंवा पक्षाचा करून टाकण्याचा अधिकार कुणालाही नाही. महाराज सगळ्यांचे आहेत, ते कधीच कुणाच्या मागे चालले नाहीत, ते स्वतः मार्ग दाखवणारे होते. म्हणूनच त्यांनी आपल्याला शिकवलं, स्वतःचा मेंदू वापरा, स्वतः विचार करा आणि स्वाभिमानाने जगा. आज आपण स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारायला हवा. महाराजांना कोणता मावळा आवडला असता? कुणाच्या तरी आदेशावर विचार न करता धावणारा की शेतकरी आत्महत्या कमी व्हाव्यात म्हणून काम करणारा? विनाकारण हाक दिली की रस्त्यावर उतरणारा की आपलं गाव दुष्काळमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणारा? उत्तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. महाराजांना विचार करणारा, समाजासाठी झटणारा मावळा हवा होता. आज तलवार घेऊन लढायची गरज नाहीये. आजची खरी लढाई आहे अज्ञानाविरुद्ध, बेरोजगारीविरुद्ध, अन्यायाविरुद्ध, महागाईविरुद्ध आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला मेंदू कुणालाही चेंडूसारखा खेळायला देण्याविरुद्ध. विद्यार्थी मित्रांनो, आजचे खरे प्रश्न शिक्षणाचे आहेत, नोकरीचे आहेत, पाण्याचे आहेत, समाजाचे आहेत. या प्रश्नाची उत्तरं कुणाच्या आदेशात नाहीत, ती आपल्या आईवडिलांच्या अनुभवात आहेत, आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनात आहेत. म्हणूनच आपण एक गोष्ट ठरवली पाहिजे, शिवजयंतीच्या वर्गणीतून फक्त मिरवणूक नाही तर विधायक कामं उभी राहिली पाहिजे. आपण शिवजयंतीच्या वर्गणीतून वाचनालये उभी केली पाहिजे, शाळांच्या खोल्या बांधल्या पाहिजे, गरिबांच्या मुलींची लग्न लावली पाहिजे. हीच खरी शिवजयंती असेल.
जिथे महाराजांचं नाव फक्त घेतलं जात नाही, तर त्यांच्या विचारांवर कृती केली जाते, तिथेच महाराज खऱ्या अर्थाने जिवंत असतात. म्हणूनच शिवजयंती तिथीने साजरी करा किंवा तारखेने करा, पण महाराजांच्या नावावर भांडू नका. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कुणाच्या तरी मागे बोंबलत फिरणारे कार्यकर्ते घडवण्यासाठी नाही, तर स्वतःचा मेंदू वापरणारे जबाबदार आणि संवेदनशील नागरिक घडवण्यासाठी दिलं होतं
होतं. आज जर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला पाहत असतील तर त्यांनी हातात तलवार शोधली नसती. त्यांनी आपल्या डोळ्यात पाहून एकच प्रश्न विचारला असता, तुम्ही माझं नाव घेताय की माझा विचार जगताय? आज तलवार उचलायची वेळ नाही, आज पुस्तक उघडायची वेळ आहे. आज गड जिंकायचे नाहीत. शिवजयंती हा उत्सव नाही, ती एक जबाबदारी आहे. आणि खरं स्वराज्य तेच जिथे विचार स्वतंत्र असतात.